ऋषिकेश खबाले सातारा निळा कास्टूम, निखिल मांढरे ठाणे शहर लाल कास्टूम आणि योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम, सचिन बाबर कोल्हापूर लाल कास्टूम आणि अभिषेक डाबेराव यवतमाळ निळा कास्टूम, पांडुरंग फरकाडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम, मोहन अंबळकर अकोला निळा कास्टूम, बाहू गोंधळे कल्याण लाल कास्टूम आणि सार्थक दानावले गडचिरोली निळा कास्टूम.
सात तीन.
कास्टूम परिधान करून मॅट क्रमांक दोन कडे यायचा आहे. पुकार दिलेले पैलवान लगेच चौऱ्याहत्तर किलोच्या
शाबाश. हो.
पुढील फेरीला प्रारंभ होऊ लागलेला आहे.
तीन.
फक्त दोन पॉईंट आहेत त्या मुलीचे.
मॅट क्रमांक एक चे कंट्रोलर विनायकदादा पाटील विनंती असेल, आपण ताबडतोब मॅटवरती यायचंय. विनायकदादा पाटलांना विनंती, मॅट क्रमांक एक वरती ताबडतोब यायचंय.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर
अरे शिट्टीचा आवाज येत नाही त्यामुळे.
ठीक है बेटा.
ऋषिकेश नराळे बीड लाल कास्टूम परिधान करून मॅटकडे यायचा आहे.
चौहत्तर किलो के पहलवान
मारुती शिंदे धाराशिव निळा कास्टूम परिधान करून मॅटकडे या.
पार्श्व कोथळे कोल्हापुर शहर लाल पट्टी,
हो.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर सत्तावन्न किलो रिप्याजेस
श्रीकांत दंडे पुणे शहर नीली पट्टी. चलिए पहलवान.
ए हात ए रे कोच, ए कोच, डिसिजन झालाय ती ठेवून दे तिथं.
योगेश रमेश माधवे लाल कास्टोम अकोला,
तुझा अगेन्स्ट पॉईंट नाही देत आम्ही.
कैलास अशोक डिगोळे बुलढाणा निळा कास्टोम,
ए तिथं बस, आत आवाज येत नाही, तुझं चॅलेंज माघारी दिले.
निकेश यादव मुंबई उपनगर रेड कास्टोम, ओमकार निंबाळकर पिंपरी चिंचवड निळा कास्टोम.
अरे केलं म्हणजे काय कुस्ती उतावली नाही, चिठ्ठी मारल्याशिवाय चिठ्ठीचा आवाज नाही येत. तू बस, तुझ्या तुझ्या अगेन्स्ट पॉईंट दिलेला आहे, तुला माघारी दिले चॅलेंज
चालू कुस्तीचा गुणफलक एक तीन.
इस कुश्ती के पश्चात सोमनाथ चोपड़े संभा, छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, प्रकाश कारले अहिल्यानगर नीली पट्टी पहलवान तैयार रहे.
नाही सांगितलं.
चौहत्तर किलो के पहलवान अखाड़ा क्रमांक दो.
सत्तावन्न किलो मॅट क्रमांक एक वरती रिप्याजेस तयार राहायचा आहे. या कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती पैलवान मिठ्ठू धांडे यांचं इथं आगमन झालेलं आहे.
माथी आखाडा क्रमांक एक वर चालू कुस्तीचा स्कोर आहे सहा तीन.
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक
कोच एक जण.
चालू कुश्ती के पश्चात सोमनाथ चोपड़े छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, प्रकाश कारले अहिल्यानगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
एक वर. तीस सेकंदाची विश्रांती.
चौहत्तर किलो के पहलवान।
हो,
विश्रांती दरम्यान स्कोर आहे लाल पीत धारण केलेला सहा गुण, निळे पीत धारण केलेला तीन गुण.
पाच तीन. एक जण एक जण कोचिंग करा कोचेस.
अखाड़ा क्रमांक दो चालू कुश्ती के पश्चात सोमनाथ चोपड़े छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, प्रकाश कारले अहिल्यानगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
हो,
प्रथमेश पाटिल सांगली लाल पट्टी, संकेत हजारे बुल्ढाना नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे।
आठ तीन कुस्ती चालू आहे.
हो हो हो,
सागर वाघमोड़े लाल पट्टी पुणे शहर
हो,
जबरदस्त कुस्ती मॅट क्रमांक दोन वरती.
और सागर सुरवसे धाराशिव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
समान संधी दोघांनाही. कोचेस, रेड कोचेसला विनंती आहे, पाठीमागलचे पाठीमागलचे कोचेस, रेड कोचेस त्यांना सांगा थोडसा पाठीमाग, थोडसा पाठीमाग व्हा, पाठीमाग व्हा.
हॅलो डॉक्टर साहेब, माती आखाडा क्रमांक एक वर या. डॉक्टर साहेब,
भरत कराड.
डॉक्टर साहेब माती आखाडा क्रमांक एक वर या.
और इस समाप्त कुश्ती में श्रीकांत दंडे पुणे शहर, ये पहलवान विजयी।
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे चार शून्य, लाल चार आणि निळा शून्य.
डॉक्टर साहेब माती आखाडा क्रमांक एक वर या.
मेडिकल टीम माती आखाडा क्रमांक एक वर यायचे. मेडिकल टीम, मेडिकल टीम माती आखाडा एक वर यायचे.
सोमनाथ चोपड़े छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, प्रकाश कारले अहिल्यानगर नीली पट्टी।
चार शून्य मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे. चला भूषण पैलवान.
मॅट क्रमांक एक वरती गुणफलक.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर ऋषिकेश नराळे बीड लाल कास्टूम मॅटच्या बाजूला या आणि मारुती शिंदे धाराशिव निळा कास्टूम मॅटच्या बाजूला या.
Hello hello
संपलेल्या कुस्तीमध्ये
हॅलो हॅलो.
विशाल सुळ सातारा पैलवान विजयी.
मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाचे वस्ताद मुळशी केसरी पैलवान पंकज भाऊ हरपुडे उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
योगेश रमेश माधवे अकोला लाल कास्टूमध्ये या.
उपमहाराष्ट्र केसरी महाराष्ट्राचा स्टार पैलवान अक्षय भाऊ शिंदे उपस्थित झालेले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. डबल उपमहाराष्ट्र केसरी विजय राणा मोढळे हे उपस्थित आहे,
हॅलो.
परत कुस्ती समोरासमोर.
त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
पिंटू दंडे वस्ता शिवामृत तालीम
लाल फीत धारण केलेला इम्रान सय्यद जालन्याचा आहे
सत्तावन्न किलो रिपॅजेस.
यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि तुषार माळी रायगड निळपी धारण बॅक थ्रो.
निकेश यादव मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये या.
राजेंद्र तात्या शिंदे वस्ता बेनापूर
ओमकार निंबाळकर पिंपरी चिंचवड निळ्या कास्टूमध्ये या.
त्यांच्यासोबत
सत्तावन्न किलो रिपॅजेस मॅट क्रमांक एक वरती.
कुंडलचे वस्ताद मोहिते वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. पैलवान दिगंबर जाधव एक लढाऊ पैलवान, या मातीनं बरंच काही दिलं त्याला, जन्माची भाकरी मिळवून दिलेली आहे, आपले हार्दिक स्वागत आहे.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये इम्रान सय्यद जालना तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
आणि मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये पुणे शहराचा आकाश दुबे पैलवान अधिकतम गुणाच्या फरकाने या ठिकाणी विजयी झालेला आहे.
चला सत्तावन्न किलो रिपॅजेस, सत्तावन्न किलो रिपॅजेस.
हॅलो.
ऋषिकेश नराळे बीड लाल कास्टूम मॅट वरती या.
आखाड़ा क्रमांक दो चालू कुश्ती सोमनाथ चोपड़े छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी वर्सेस प्रकाश कारले अहिल्यानगर नीली पट्टी.
मारुती शिंदे धाराशिव. आता काही आणायची गरज नाही आडाटी.
ये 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 कुश्ती चालू हो रही है. अखाड़ा क्रमांक दो.
चला सत्तावन्न किलो रिपॅजेस.
ऋषिकेश नराळे.